शरद पवारांनी मोदींवर देखील निशाणा साधलेला आहे. देशाचा विचार न करता आपल्या राज्याचा विचार करणाऱ्यांच्या हातात देशाची सत्ता आहे असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली. तर देशातून Gujarat ला उद्योग नेणं ही इस्रायल नीती असल्याचा घणाघात खासदार संजय राऊतांनी केलाय. दरम्यान तुमचे गुजराती संबंध सांगितले तर धारावीमधल्या चप्पल बुटांनी धिंड निघेल असं प्रत्युत्तर आमदार Nitesh Rane राऊतांना दिलं.
देशाचे प्रधानमंत्री इथं काय होतं याचा विचार करत नाही. इथं जे झालंय ते सुरतला कसं नेता येईल याचा विचार करतायत आणि इथल्यापेक्षा मोठा प्रकल्प तिथे होईल अशी काळजी त्या ठिकाणी घेतात. देशाचा विचार करण्याची दृष्टी ज्या व्यक्तीमध्ये नाही त्याच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे. ही भूमिका आपण लक्षात ठेवली पाहिजे.
पूरे देश से, सिर्फ मैं maharashtra की बात नहीं कर रहा हूं, पूरे देश का रोजगार छीनकर सिर्फ एक राज्य में जा रहा है. ये इजरायली नीति है, आपको बो-, बोल रहा हूं मैं. पूरे देश का रोजगार छीनकर एक राज्य में जा रहा है, ये गलत है.
अन्य वेळी ह्यांचे सगळे खर्च भागवण्यासाठी, लंडन जाण्यासाठी, सुट्ट्या करण्यासाठी ह्यांना गुजराती समूहाचे बिल्डर आवडतात, तिथे ह्यांचे पैसे टाकले असतात. मग धानुबे नावाचे बिल्डर कोण आहेत? धानुबे नावाचे बिल्डर आणि स-, उद्धव ठाकरेचे काय संबंध आहेत? मग आम्हालाही Uddhav Thackeray आणि Matoshri आणि गुजरातनी कनेक्शन काय आहे यावर एक वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल.